नमस्कार, मी Vijaya Waman. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या या दलदलीत पडलेला एक प्रश्न असा, जर शरद पवार स्वतःला चाणक्य समजतात तर शरद पवार अजित पवारांना राजकीय संन्यास घेण्यासाठी भाग का पाडत नाही? एकनाथ शिंदेंनी बंडखोरी करून भाजपासोबत 25 वर्ष आम्ही युतीमध्ये राहिलेलो आहोत, आम्ही युती धर्म आणि शिवसेना म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना पुढे घेऊन जाणारे आम्ही आहोत, असं एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली त्यावेळी सांगितलं होतं. आजच्या जागा वाटपामध्ये एकनाथ शिंदेंना भाजपा जितकं पाण्यात पाहत आहे, खरंच बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची जर ही शिवसेना असती तर बाळासाहेब ठाकरे किंवा त्यांच्या शिवसैनिकांनी स्वतःला इतकं पाण्यात पाहू दिलं असतं का? मातोश्री शिवाय दुसऱ्या कोणाच्याही दारात जायचं नाही हे बाळासाहेब ठाकरेंनी ठरवलं होतं. 2019 साली अमित शहांना सुद्धा उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करण्यासाठी मातोश्रीवर यावं लागलं होतं. आता एकनाथ शिंदे दिल्लीवारी करतायत तरी सुद्धा त्यांना त्यांचे उमेदवार कन्फर्म करता येत नाहीयेत. अशा पद्धतीची लाचारी स्वीकारून नेमकं एकनाथ शिंदे गटाला काय साध्य करायचंय हा प्रश्न निर्माण होतो. तिसरा मुद्दा समोर येतो तो म्हणजे अजित पवारांचा. अजित पवार आतापर्यंत एकदाही एकही निवडणूक ते हरलेले नाहीत. त्यांच्या समोर असणारा उमेदवार किंवा असणारी शक्ती शरद पवारांची, ते सुद्धा आतापर्यंत एकही निवडणूक हरलेले नाहीयेत. आणि बारामतीमध्ये अप्रत्यक्षरित्या अजित पवार विरुद्ध शरद पवार असा संघर्ष रंगतोय. त्यामुळे हे दोन्ही अपराजित योद्ध्यांपैकी कोणता एक योद्धा तरी यावेळी पराजित होणारच आहे. मग तो योद्धा कोण असणार? असे अनेक प्रश्न जे आहेत ते राजकीय वर्तुळामध्ये विचारले जात आहेत. त्यातील आपण पहिल्या मुद्द्यावरती आज बोलणार आहोत की शरद पवारांच्या हातामध्ये आहे अजित पवारांना आहे तिथंच रोखण्याचं, मग ते हा खेळ जास्त काळ का चालू देतात? हा पहिला प्रश्न यासाठी निर्माण होतो कारण शालिनीताई पाटील यांचं जर एक स्टेटमेंट लक्षात घेतलं तर त्यांनी त्यांचा आतापर्यंतचा राजकीय अनुभव सांगताना असं म्हटलं होतं, आतापर्यंत शरद पवारांच्या वाकड्यात जो कोणी गेला तो संपला किंवा शरद पवारांच्या माध्यमातून संपवला गेलाय, राजकारणातून त्याला संन्यास घ्यावा लागलाय आणि त्यामधून अजित पवार सुद्धा वाचू शकणार नाहीत. वसंतदादा पाटील यांच्या पाठीत शरद पवारांनी खंजीर खुपसला हे जरी खरं असलं तरी सुद्धा पुढे जाऊन वसंतदादा पाटलांनी सांगितलं होतं की तुम्ही शरद पवारांसोबत राहा, हे शालिनीताई पाटलांचं स्टेटमेंट होतं. आतापर्यंतच जे म्हणजे इतिहासातील जे काही मोठमोठे राजकीय बंड झाले त्या बंडखोरी मागे कुठे ना कुठे शरद पवार राहिलेत. मग आत्ताची बंडखोरी अशी कोणती वेगळ्या पद्धतीची आहे की जी शरद पवारांना रोखता येत नाही आणि याचे विविध कारण जोडले जातात. आतापर्यंत ज्या बंडखोऱ्या झाल्या त्या बंडखोऱ्या किंवा ती फाटाफूट इतरांच्या घरांमध्ये होत होती, त्यामुळे शरद पवारांना थेट स्ट्राईक रेट किंवा थेट स्ट्राईक करणं सोपं जात होतं. आता जिथे बंडखोरी झाली ते स्वतःचं घर आहे. बरं, या बंडखोरीमध्ये राजकीय दृष्ट्या अजित पवारांना संपवलं गेलं तरी सुद्धा जे रक्ताच्या नात्यांनी अजित पवारांसोबत जोडले गेलेले आहेत ते नाते सुद्धा संपू शकतायत आणि त्यामुळे शरद पवारांनी सस्पेन्स ठेवलाय का? काही काळ अजित पवारांना रिंगणात उभं राहू देतायत का? आणि अजित पवारांना थेट खाली पाडायचंही नाही आणि उभं राहूही द्यायचं नाही अशा पद्धतीचं राजकारण अजित पवारांच्या बाबतीत केलं जात आहे का?
असा प्रश्न. दुसरा मुद्दा समोर येतो तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा. एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंची ही शिवसेना आहे असं म्हणून स्वतःच्या पक्षाला प्रोजेक्ट केलं. मग हे प्रोजेक्ट करत असताना हेमंत पाटील, हेमंत गोडसे, भावना गवळी आणि स्वतः तुमचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्याबाबतीत नेमकं काय घडतंय हे एकनाथ शिंदे उघडपणे का बोलू शकत नाहीयेत? तोंड दाबून बुक्क्यांचा मारा इतक्या मोठ्या प्रमाणावर सहन करावा लागतोय की ज्या बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे स्वतःला प्रोजेक्ट करतायत ते विचारच लांब लांबपर्यंत संपल्यात जमा. आता निवडणूक आहे, आता एकनाथ शिंदेंना फक्त त्यांचे उमेदवार डिक्लेअर करायचे नाहीत तर अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांच्या मतदारांना द्यायची आहेत. पहिला प्रश्न, उद्धव ठाकरे यांच्यासोबत बंडखोरी करत असताना तुम्ही सांगितलं होतं की अजित पवार अर्थमंत्री होते, ते आम्हाला निधी देत नव्हते, आमचा पक्ष हा राष्ट्रवादी, ॲडिशनल राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या दावणीला बांधला गेला होता, ते आम्हाला चालणार नव्हतं म्हणून आम्ही भाजपासोबत आले. आज तीच राष्ट्रवादी, तेच अजित पवार ज्यांच्यावर सिंचन घोटाळ्याचा आरोप केलाय, तेच काँग्रेसमधील अशोक चव्हाण ज्यांच्यावरती आदर्श घोटाळ्याचा आरोप केलाय, तेच हसन मुश्रीफ ज्यांच्या मागे काही दिवसांपूर्वी तुम्ही ईडीची चौकशी लावली होती, तेच संजय राठोड ज्यांना चित्रा वाघ यांनी कथित आरोपामध्ये जे होतं ते ओढलं होतं, त्यांचा राजीनामा घेतलेला होता, ते सगळे नेते आज तुमच्यासोबत सत्तेचा मलिदा खातायत. एकनाथ शिंदे साहेब, एकदा जर हा प्रश्न केला गेला तर याची उत्तरं कशी दिली जाणार आहेत? हे तुमच्या निष्ठेला, हे तुमच्या प्रतिष्ठेला पटेल का? हा दुसरा प्रश्न. तिसऱ्या मुद्द्याकडे येऊयात तो म्हणजे राज ठाकरे यांचा मुद्दा. राज ठाकरे यांनी 2009 ते 2024 पर्यंत आतापर्यंत कित्येकदा बदलत्या भूमिका घेतल्यात. 2014ला मोदींना पाठिंबा, 2019ला मोदींना विरोध, 2024ला मोदींना पाठिंबा. या सगळ्या भूमिका बदलत असताना राज ठाकरे हे स्वतः किंग मेकर राहत आहेत, पण पक्ष संपल्यात जमा. राज ठाकरेंकडे असणारे कार्यकर्ते संपल्यात जमा आहेत, त्यांचे राजीनामे जे आहेत ते समोर येत आहेत. मनसे हा पक्ष ना आता उठू शकतो ना पडू शकतो, तो मध्येच लटकू शकतो, कारण त्यांच्याकडे फक्त राज ठाकरे हा टॅग आहे. राज ठाकरे प्रत्येक निवडणुकांच्या वेळी वेगवेगळी भूमिका घेतात आणि यावरून हे सुद्धा दिसून येत आहे की सध्याच्या दलबदलू राजकारणामध्ये कोणीही स्टेबल नाहीये. आता राज ठाकरेंचा करिश्मा या निवडणुकांमध्ये चालेल का? आणि भाजपाला जर उद्धव ठाकरे नको होते तर उद्धव ठाकरेंची रिप्लेसमेंट एकनाथ शिंदेंना करता आली नाही म्हणून दुसरा ठाकरे म्हणून राज ठाकरेंना घेतलाय का? हा तिसरा प्रश्न. आणि चौथा येऊयात ते म्हणजे भाजपाकडे. देवेंद्र फडणवीसांच्या राजकीय नीतीमुळे महाराष्ट्रामध्ये भाजपा इतकी नासली आहे किंवा भाजपाला लोक कंटाळलेत, किमान राज्यापुरतं बोललं तर. मग त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व भविष्यात भाजपा हायकमांडकडून राजकीयरित्या संपवलं जाणार का, असाही प्रश्न आहे. आणि त्या जागी जर विनोद तावडे हे नेतृत्व समोर आलं तर महाराष्ट्रामध्ये भाजपा पुन्हा फ्रंटला येऊ शकते का? या सगळ्या प्रश्नांवरती तुमची काय मत आहेत कमेंट करा. आणि पडलेली ही प्रश्न जनमानसांच्या मनातील, त्याबाबतही तुमचं काय मत आहे कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.